जागतिक महिला निमित्त माझे नगरसेवक रणजित रामदास जोशी आणि माझी नगरसेविका वृषाली रणजित जोशी यांनी आपल्या प्रभागात या भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन केले समाजातील विविध स्तरावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका घरकाम करणाऱ्या महिला भाजी विक्रेता महिला वाहतूक पोलीस पोलीस कॉन्स्टेबल परिचारिका पत्रकार महिला डॉक्टर महिला यांचा सन्मान सोहळा नऊ मार्च रोजी आपल्या कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पाडला यावेळी मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते आलेल्या महिलांनी रणजित जोशी वृषल जोशी यांच्या कामाचे कौतुक केले यावेळी रणजित जोशी ऋषल जोशी यांनी सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या कामा हॉस्पिटल मध्ये सर्व्हिस करते ज्या दिवशी हल्ला झाला होता तेव्हा रात्री नऊ वाजता कर्मिक साहेब त्या लोकांनी हल्ल्यामध्ये त्यांना त्याच्यानंतर आमच्या कामा हॉस्पिटल मध्ये घुसले आणि तिथे बरेच जण वॉचमेन लोकांना चार जणांना थार मारले गेले आवाज झाल्यामुळे आम्ही सर्व परिचारिका घाबरलो त्याच्यामुळे डिलेवरी पण एक होत होती बारा वाजता ती आम्ही डिलेवरी बॅटरी मध्ये केली कारण उजेड उजट दिवसात तिथे तिथे हल्ला करत होते गोळ्या मारत होते आम्हाला परिचारिकांना खूपच रात्री भीती वाटली कारण वॉचमॅनला मारले तर आमचं संरक्षण कोण करणार ह्या भीतीने परिचारिका आम्ही सगळ्या घाबरून गेलो होतो तरी भीड म्हणाने दिलेवऱ्या केल्या गेल्या त्या रात्री पण सकाळी जे मुर्दे बघितले ते बघून आमच्या सर मॅडम पालवे सर होते मॅडम होत्या सगळ्यांनी बघून ते भरपूर आम्हाला दुःख झालं की वॉचमेन लोकांचे विचारांचे पटापट गोळे मारून आमच्या हॉस्पिटल मुर्दे पडलेले होते सकाळी पहाटे वाजता बघतात कोण त्यांना त्यावेळी मदत केली कशी मदत करणार वॉचमेनला हे केल्यानंतर सगळे डॉक्टर मित्र आम्ही परिचार सगळ्याच घाबरलं गेलं तो दिवस नको असा वाटला आम्हाला पुष्कळ भीती झाली त्यावेळेस पण नंतर पोलीस वगैरे सगळ्यांनी आम्हाला मदत केली परिसरांसाठी आमच्या सोयी केला तिथे आम्ही डबल बुट्या केल्या तिथेच राहिलो नव्हतं आम्हाला सगळे पत्रकार बातमीदार सगळे होते था आमच्याकडे चौकशीला तेवढं मी माझं भाषण करते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मानी एकनाथजी शिंदे साहेब कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वॉर्ड क्रमांक बासष्ट शास्त्री नगर येथे माजी नगर रणजित रामदास जोशी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या समाजात विविध स्तरावर कार्यरत असलेल्या महिलांचा का सत्कार करण्यात आला त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीस महिला असतील आर टी ओ मधल्या महिला असतील आपल्या रुग्णसेवेमध्ये काम करत असलेल्या परिचारिका आपल्या मदतनीस, घरकाम करणाऱ्या महिला, भाजी विक्रेत्या महिला आणि आपल्या पत्रकार महिलांचा देखील आमच्याकडून आज सत्कार समारंभ आम्ही त्यांचा आयोजित केला आणि मला पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि सर्व महिला अशाच प्रत्येक क्षेत्रात पुढे राहू दे अशी मी ईश्वर शैली प्रार्थना करते जय हिंद जय महाराष्ट्र द्यूरी पोर्ट डिस्कवरी टी न्यूज